अगदी सोप्या पद्धतीने आज आपण kaju curry बनवणार आहोत. तर कढईमध्ये सुरुवातीला तेल टाकायचे आणि काजू आपले छान असे फ्राय करून घ्यायचे, थोडेसे लालसर फ्राय करून घ्यायचे. आता कढईतून काढून घेऊया. त्याच कढईमध्ये एक मोठा चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा, कच्चापणा जाऊसपर्यंत परतायचा. त्यामध्ये दोन मोठे टोमॅटो घालायचे, त्यात घालायचं अद्रक, लसूण आणि एक मिरची व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता आपण थोडेसे काजू पाण्यात भिजत ठेवलेले होते, आता त्यामध्ये घालणार आहोत आणि मिक्स करून घेऊया. आता इथे मी kaju curry मिक्स सुहानाचं वापरलेलं आहे, त्यामुळे आपली काजू करीला खूप छान चव येते. आता एका बाउलमध्ये हा मसाला काढून घेतला आणि त्यामध्ये आपण एक ग्लास, एक छोटा ग्लास दूध टाकणार आहोत आणि त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण थंड झालंय तर मिक्सरच्या भांड्यामध्ये याची प्युरी तयार करून घेऊया. आता यामध्ये मी बिलकुल पाणी घातलेले नाही, याची प्युरी तयार करून घेतली. आता त्याच कढईमध्ये थोडं जास्त तेल टाकायचे, एक चमचा लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि हळद, आणि आपण जी काही प्युरी तयार केलेली होती ती त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता तेल सुटेपर्यंत ही प्युरी छान अशी परतून घ्यायची. आता यामध्ये आपण जे सुहानाचं काजू करीचं मिक्स केलेलं होतं ती मिश्रण मिक्स करून घेऊया. आता इथे खूप छान कलर आपल्या काजू करीला आलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. चवीप्रमाणे यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि तेल सुटेपर्यंत गॅस चालू ठेवायचं. आता आपण जे काही काजू फ्राय केलेले होते ते त्यामध्ये घालायचे. एक उकळी या आपल्या भाजीला घ्यायची, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. आपली हॉटेल स्टाईल kaju curry masala तयार.
घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने kaju curry बनवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपली हॉटेल स्टाईल काजू करीचा आस्वाद घ्या.